फडणवीस यांनी स्वतः सांगितलं का एस I T संपली, आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही S I T मेली.
आ ते काहीतरी शब्द होता त्यांचा, फडणवीस साहेबांचाच.
हम्म.
मी कालच सांगितलं, मी कोणी कधी लपून ठेवतो का? कालच सांगितलं.
फडणवीसांनी सांगितलं का?
हो, मी कालच सांगितलं, सांगू का एवढा शब्द वापरला मी त्या आमदार साहेबाला, सांगू का मग का तुम्हाला एक दोन दिवस लागत येत, तर ते म्हणले नाही नाही लगेच सांगून टाका.
फोनवर.
तेच म्हणलेत, आपलं तिथं आलं बी ना तेही स्वतः म्हणले. मग आता रद्द केली का शेंगा आणल्यात खूप माहीत नाही. एस I T माझी मागणीच नाही सगळ्या सोयऱ्यांची. पण ते त्यांनी विषय काढला, मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही, सरकारसमोर पण नाही ठेवला. मी समाजासाठी भोगायला तयार, पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुंतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून, ते एस I टीचं काय? ज्यावेळेस असा समाजाने विचारलं, कारण माझं मी कधीच ओढत नाही, माझ्या समाजाची बाजू ओढतो. मग त्यांनी बोलायला तिकडून सुरुवात केली, ती रद्द केली का करणार आहेत. आता काय खरं काय केलं आहे पत्र कोणाच्याच हातात नाही, माहीत नाही, पण जे खरं आहे ते ते राऊत साहेब बोला म्हणले, सांगून टाकलं.